आपल्या महाराष्ट्रातले किल्ले म्हणजे केवळ दगड मातीने उभारलेल्या वास्तू नाहीये, तर ते पराक्रम, रणधाडस आणि स्वराज्याच्या इतिहासाची साक्ष देणारे साक्षीदार आहे. प्रत्येक किल्ल्याची स्वतःची एक कहाणी आहे. काहींनी भीषण युद्ध पाहिली, काहींनी रणनीतीची उदाहरणं दिली, तर काहींनी स्वराज्य स्थापनेचा साक्षात्कारही दिला. सोळाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मोगल सरदार सिद्दी कासिमने सुवर्णदुर्गला वेढा घातला होता. सुवर्णदुर्गचा त्यावेळेचा किल्लेदार अचलोजी मोहिते मोगलांना फितुरही झाला. ही गोष्ट कान्होजी आंग्रे या अवघ्या वीस वर्षाच्या तरुणाला कळाल्यावर त्याने रातोरात गडावरील सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन किल्लेदाराला त्याच वेळेस कैद केले व सरळ किल्ल्याबाहेर पडून मोगलांवर बेछूट हल्ला चढवला. पण हल्ला साफ फसला आणि कान्होजी आणि त्यांचे सहकारी मोगलांच्या कैदेत पडले. कान्होजींनी शितापीने मोगलांच्या कैदेतून स्वतःची सुटका करून घेतली व पोहत पुन्हा सुवर्णदुर्ग गाठला. या घटनेमुळे त्यांच्या सहकाऱ्यांत उत्साह संचारला. इतका उत्साह संचारला की त्यांनी पावसाळ्यापर्यंत गड लढवत ठेवला. मराठ्यांचा हा चिवटपणा पाहून सिद्धी अक्षरशः वैतागला आणि त्याने आपला वेढा उठवला. या घटनेमुळे पुढे कान्होजी आंग्रे सुवर्णदुर्गचे किल्लेदारही बनले.